उद्योगविहीन असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात औद्योगिक विकासाचा उजेड पेरत असलेल्या Lloyds metal and energy limited कंपनीच्या सुरजागड लोह प्रकल्पात होणाऱ्या वाढीव प्रकल्पाच्या उत्खननासाठी पर्यावरण विषयक जनसुनावणीत नागरिकांनी या प्रकल्पासाठी एकमताने होकार दिला. तसेच औद्योगिक विकासासोबतच सर्वांगीण विकासाची रास्त अपेक्षा व्यक्त केली. प्रकल्पाच्या परिसरातील तीस गावातील सरपंच, पदाधिकारी, नागरिक व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला स्थानीय जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात ही पर्यावरण विषयक जनसुनावणी पार पडली. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा होते. विशेष पाहुणे म्हणून खासदार नामदेव किरसान, माजी मंत्री तथा अहेरीचे आमदार धर्मराव बाबा आत्राम, आरमोरीचे आमदार रामदास मसराम, गडचिरोलीचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, माजी खासदार अशोक नेते, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, माजी आमदार दीपक आत्राम तसेच लॉयड्सचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकरण उपस्थित होते. एटापल्ली तालुक्यातील सुरजागड लोह प्रकल्पामुळे स्थानीय नागरिक, युवक युवतींच्या हाताला काम मिळाले आहे. त्यामुळे या भागातील युवक युवती आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. लॉयड्स मेटल्स कंपनीच्या माध्यमातून या भागात रोजगार निर्मितीला वेग देण्यात आला असून या ठिकाणी नव्याने तब्बल सहा हजार युवक युवतींची पदभरती केली जाणार आहे. या कंपनीमध्ये अहेरी विधानसभा क्षेत्रातील स्थानीय युवकांना प्राधान्य देण्याची मागणी उपस्थित लोकप्रतिनिधींनी केली आहे. maharashtra TV twenty four साठी गडचिरोलीतून हरेंद्र मडावी.